नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता News. आपल्या जमिनी गहाण किंवा तारण ठेवून पतसंस्था व खाजगी वित्तीय संस्थांकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून व त्यांना जागृत करण्याच्या उद्देशाने आज आम्ही महत्त्वाची बातमी तयार केली आहे. शेतीवर कर्ज घेत असताना आपण कधी लोन ॲग्रीमेंट वाचत असतो का? या खाजगी संस्था आपल्याला कर्ज देत आहे म्हणजे या संस्था आपल्यावर मोठी मेहरबानी करत असल्याचे समजून आपले शेतकरी या संस्थांचे कर्मचारी म्हणतील त्या ठिकाणी 100-150 ठिकाणी सह्या करून मोकळे होतात आणि आपल्या या निष्काळजीपणाचा फायदा या वित्तीय संस्था आपल्याला कायद्याच्या कचाट्यात अडकवून आपल्या जमिनी कशा हडप करतात याचं एक उदाहरण आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. दिनांक 4 मे रोजी सकाळ या वृत्तपत्रात एक बातमी छापून आली आहे. कर्जाचे हप्ते थकले, पोलीस बंदोबस्तात जमीन ताब्यात. बघा ही बातमी. या बातमीचा आपण मजकूर वाचला असता पैठण तालुक्यातील दादेगाव येथील अमोल नानासाहेब व अशोक माधव कुलट यांनी शालिवाहन नागरी सहकारी पतसंस्थेकडून 2018ला शेत जमीन तारण ठेवून 7.5 लाख रुपये कर्ज घेतले. एक लक्षात घ्या, या ठिकाणी आम्ही आमच्या मनाचं काहीच सांगत नाहीये. जे या सकाळ वृत्तपत्राच्या बातमीत छापून आलं आहे तेच आम्ही आपल्याला सांगत आहोत. अमोल व अशोक कुलट यांनी 2018ला शेत जमीन तारण ठेवून शालिवाहन नागरी पतसंस्थेकडून 7.5 लाख रुपये कर्ज घेतले. 7.5 लाख कर्जापैकी अमोल व अशोक कुलट यांनी 3,60,000 रुपयाची परतफेडही केली. मात्र मध्यंतरी कोरोना काळात काही अडचण आल्याने हे शेतकरी कर्ज फेडू शकले नाही. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या शेतकऱ्यांनी जे 7.5 लाख रुपयाचे कर्ज घेतले होते त्यापैकी 3,60,000 रुपयाची परतफेड केल्यानंतरही कर्जाची रक्कम जवळपास 7 वर्षाच्या काळात थेट 14 लाखावर गेली. मग शालिवाहन नागरी पतसंस्थेचा जो चेअरमन आहे किशोर चव्हाण याने कायद्याचा डाव मांडला व या गरीब शेतकऱ्याची शेतजमिनीवर शासनाच्या साहाय्याने ताबा मिळवून जमीन एक प्रकारे हडप केली. आता या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे शासकीय विभागांनी या पतसंस्थेची मदत का केली, तर याला कारण आहे लोन ॲग्रीमेंट. आपण शेत जमिनीवर कर्ज घेत असताना लोन ॲग्रीमेंट वाचत नाही. यामध्ये किती टक्के व्याजदर आहे, दंड काय आहे, अटी नियम काय आहे, या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण लक्ष देत नाही. परिणामी संबंधित वित्तीय संस्था याचा गैरफायदा घेतात आणि कायद्यापुढे आपली बाजू कमकुवत कमजोर ठरते. याच कारणामुळे आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतो शेतजमिनी गहाण किंवा तारण ठेवून कर्ज घेत असाल तर लोन ॲग्रीमेंट वाचून व संस्थेचे सर्व हिडन चार्जेस बाबत माहिती घेऊनच कर्ज घ्या, अन्यथा अमोल व अशोक कुलट प्रमाणे आपलीही शेती कायद्याच्या कचाट्यात अडकवून हडप केली जाईल. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ विश्लेषण आवडल्यास चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.